श्री स्वामी समर्थ. तुमचं welcome आहे रेसिपी आणि बरंच काही यामध्ये. तर आज बनवलेले आहे शेंगांची भाजी. तर इथे घेतलेले शेंगा, बटाटे, शेंगदाण्याचं कूट, टोमॅटो किसलेला, ते मसाला, हळद आणि पाव चमचा गरम मसाला, जिरे, थोडंसं गूळ घेतलेलं आहे आणि मीठ. इथे आपण कढई तापत ठेवलेलं आहे, त्यात टाकायचं आहे तेल. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये टाकायचं आहे जिरं. जिरं चांगलं तडतडलं की त्यामध्ये टाकायचे आहे किसलेलं टोमॅटो. टोमॅटो चांगलं परतून घेत आहे मी आणि नंतर त्यामध्ये टाकलेला आहे मसाला, हळद आणि गरम मसाला. ते चांगलं परतून घेते. तर त्यामध्ये टाकते मी शेंगा आणि बटाटे. तेही चांगलं परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि परतून घ्यायचं आहे परत. आता टाकते मीठ, थोडंसं गूळ आणि वरून कोथिंबीर. चांगलं मिक्स करून घेऊ. आता वर ताट ठेवायचं आणि त्यामध्ये टाकायचं वरून पाणी थोडंसं. पाणी गरम झाल्यानंतर त्यात टाकायचे आहे भाजीमध्ये आणि वर झाकण ठेवून द्यायचं. 15 मिनटं भाजी शिजल्यानंतर आपण चेक करणार आहोत. थोडंसं रस्सा पाहिजे असेल तर ठेवायचं, नाहीतर थोडंसं आटवायचं आहे. आता त्यामध्ये मी टाकत आहे शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूटनी चांगला रस्सा एकदम जाडसर होतो, त्यामुळे तो शेंगदाण्याचा कूट टाकला. वरून थोडी कोथिंबीर टाकायची. आता इथे भाजी रेडी झालेली आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.